श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती ही कधी साजरी करायची आहे असे भरपूर प्रश्न येत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ घेऊन येत आहे. दत्त जयंती आपल्याला रविवारी साजरी करायची आहे. केंद्राच्या नियमाप्रमाणे 12:39 वाजता दत्त जन्माचा उत्सव होणार आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी आपण सगळ्यांनी उपवास करून, पौर्णिमेचा उपवास त्याच दिवशी आहे, एकादशीप्रमाणे उपवास करायचा आहे. सकाळ संध्याकाळ उपवास आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण सांगता करणार आहोत पारायणाची. गुरुचरित्र पारायण ज्यांनी ज्यांनी लावले आहे त्यांनी सोमवारी त्याची सांगता करावयाची आहे. त्याचप्रमाणे घरी जरी आपण पारायण लावलं असलं तरी पण घरी देखील त्या पारायणाची सांगता होणार आहे आणि नैवेद्य आरती करून 10:30 वाजता सोमवारी तुम्ही सांगता करू शकता. नैवेद्य किती करायचे तर स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना, त्याचप्रमाणे पोथीला, कुलदेवीला आणि गाईला असे 5 नैवेद्य आपणास करावयाचे आहे. नैवेद्य दाखवून आरती करून आपण आपल्या पोथीची सांगता करू शकतो आणि तेव्हाच ती पोथी आपल्याला उचलायची आहे. म्हणजे त्या संपूर्ण पारायणाचे फळ आपल्याला मिळणार आहे. अगोदरच आदल्या दिवशी पोथी न उचलता सांगता झाल्यानंतर आपण ती पोथी उचलणार आहोत. भरपूर जणांचे ज्यांना माहीत नाही अशांचे प्रश्न येत होते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यांना माहीत नसेल त्यांच्याकडे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.